हे साहेब असं कोणी काय करायला लगे गावात येईल आणि पाय धरीन, मग हे चालून चालून द्यायचं का?
तुम्हाला काय सिस्टम करायचं करू शकता.
चालतं, ठीक आहे.
साहेब, अ, माझा एक प्रश्न होता. नेमका गुन्हा म्हणजे नेमका गुन्हा काय अ, म्हणताय तुम्ही? म्हणजे ज्यांनी काय कोणी केलं त्याचा गुन्हा काय असं तुमचं मत आहे?
हम्म. त्यांनी केलं ते दिसतंय त्याच्यात.
नाही, म्हणजे गुन्हा नेमका काय, म्हणजे त्यांनी चिटकवलं, त्यांनी काढलं, नेमकं काय?
त्यांनी ते चिटकवलं, त्यांनी ते तिथं ना दिलीपराव दिलीप नाव आहे त्याच्यावर त्यांनी ते चिटकवलं.
हां, चिटकवलं आणि त्यांनीच व्हिडिओ काढून काढलं पण.
नाही, ते व्हिडिओ कोणी काढला ते नाही माहिती. त्यांचा व्हिडिओ त्याचं नाव अं, हे ऐकायला येतंय त्यांचा आवाज, याचा अर्थ त्यांनीच केलंय ते.
म्हणजे त्यांनी चिटकवलं
तुमचा संशय आहे.
संशय म्हणजे हा संशय आहे ना, संशय नाही, त्यांनी त्यांनीच केलंय ते.
नाही, त्यांनी चिटकवलं आणि त्यांनीच काढलं असं.
बोला ना, तुमचं काय ना?
माझं नाव उमेश इतके, मी नागापूरचा ग्रामस्थ आहे.
अच्छा, बोल. बरं
आजपर्यंत मला गावात यायचं म्हणलं तर मी काही चोरी केली का देशोधडीला कोणाला लावले, फक्त मी माझं सामाजिक काम केलेलं आहे. जे काय नागापूर ग्रामपंचायतमध्ये जे काय गैरप्रकार, आमच्या नागापूरमध्ये जे काय गौण खनिज उत्खनन चालू आहेत त्याला पाठबळ कोण देते, त्याचा पाठीराखा कोणी, याचा सत्यतेचा शोध लागला पाहिजे.
नाही सर, आता एक विषय बोला
ऐका ना ऐका ना ऐका ना, अहो सर्व विषयच तोच आहे. त्याच्या आधारातून माझ्यावरती सहा खंडणीचे ते चार खंडणीचे आणि दोन चारशे वीसचे गुन्हे दाखल झालेले आहेत. हे सगळे एकच आहेत. मा या नागेश्वराला साक्षी सांगून सांगतो, मी आत्ता पण तिथं बे नागेश्वराच्या पिंडीवरचा बेल उचलायला तयार आहे. आणि ज्यांनी मा माझ्यावरती जो आरोप करताय त्यांनी माझ्या बरोबर तिथे येणं आणि पिंडीवरचा बेल उचलून हातात घेणं आणि हे उमेशने केलंय हे साबित करून देणं.
तुम्ही केलं नाही हे तुम्ही अगदी देवाला साक्ष देऊन सांगताय.
नाही, नागेश्वराला मी साक्षी देऊन सांगतो, ठेवून सांगतो काय हे कृत्य मी केलेलं नाहीये. तिथं ती चिप चिटकवलेली होती, ती मी माझ्या स्वतःच्या मोबाईलमध्ये ते रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि ते मी स्वतः साहेबांच्या पीएलला पाठवलेलं आहे. म्हणलं साहेब नाग नागापूरमध्ये असं असं गैरकृत्य चालवलं आहे, याच्यावरती तुम्ही विचार करा. मी कोण ऐका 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 वाणी साहेब,
त्याच्यामध्ये जो ऑडिओ आहे तू पुढे जा, तू मागे थांब, हा काय प्रकार?
वाणी साहेब विषय असा आहे का ज्या टायमाला मी तिथं आलो तर त्या टायमाला मी विजू चासकरला सांगितलं मी मोबाईल धरतो, ती चिप काढ. तो घाबरतो, थांबा आम्हाला बोलू द्या, हो आम्हाला बोलू द्या,
हो थांबा,
अहो आम्हाला बोलू, अहो आम्ही बावळट आहेत, मग ते आम्हाला कळू दे ना मस्के, आम्हाला कळू दे जरा. अहो आम्हाला माहिती आहे तुम्ही सर्व तज्ज्ञ मंडळी बसलेली आहेत, हो तुम्ही सगळे तज्ज्ञ आहेत, आम्ही ना मी फक्त बरं का तुम्हाला एक सांगतो, ज्या टायमाला मी तिथं आलो मी मोबाईल धरला, मी इथूनच पाहिलं तिथं ते चिप चिटकवलेलं होतं.
त्यांना बोलू द्या. नाही ऐका ना, वाद नको, तुला मार्ग काढ.
यांचे कॅमेरे आहेत, शासकीय यंत्रणा आहे, काय यांचा पोलीस स्टेशनवरती जोर आहे, यांनी सर्व चेक करावं आणि मी ते चिप चिटकवली किंवा काय केलेलं आहे ते त्यांनी साबित करावं.
म्हणजे थोडक्यात या प्रकरणाची चौकशी व्हावी, तुम्ही दोषी असाल तर तुमच्यावर कारवाई व्हावी.
हो सखोल चौकशी. आणि साहेब दुसरा एक विषय असा आहे का आतापर्यंत जी जी काही प्रकरणं नागापूरमध्ये घडलेली आहेत त्याची सखोल चौकशी करणं गरजेचं आहे. माझ्यावरती जर अन्याय होत असेल काय तर मला या गावात थांबूनच उपयोग.
असं वागत नसाल तर तुम्हाला गावाने सपोर्ट केला पाहिजे, मान्य.
बरोबर आहे
परंतु ह्या प्रकरणामध्ये तुमचा हात असेल असं सिद्ध झालं तर तुम्हाला ते मान्य असेल,
साहेब. मला एक वाणी साहेब मला एक म्हणायचं, ज्या टायमाला इथं कॅमेरे ते खोटं बोलतात का? खोटं बोलतात का कॅमेरे?
कळेल.
बरं मला एक सांगा, मी ती कागद काढला तो त्या नावावरचा, मी कशाला सांगन का मी नाव नावावरचा कागद काढलाय का? मी चिटकावलाय म्हणून तो काढलाय का मी?
चौकशीला सामोरं जायला तुमची तयारी आहे?
हो लगेच. मा आणि तुम्हाला सांगतो, चौकशीला सामोरं जाण्यापेक्षा सगळ्यांनी उठायचं नागेश्वराचं मंदिर.
नाही नाही नाही, ऐका ना, देवाला याच्यामध्ये घेऊ नका.
नाही नाही तसं नाही वाणी साहेब, आजपर्यंत आज ऐका, आजपर्यंत नाही नाही वाणी साहेब, आजपर्यंत आहे ना जो जो या गावाच्या विरोधात काम केलेलं आहे व साहेबांच्या विरोधात, त्याला बेल भांडार उचलायला लावलेलं आहे.
नाही नाही नाही, ऐका, देवाला नाही,
आजही पण साहेबांच्या विरोधात काम होतंय आणि आज सगळ्यांनी ना मी दोषी ना आम्ही दोघं जण ते ना मंदिरामध्ये न्यायचं आणि माझ्या बरोबर बेल भांडार उचलायचं सगळ्यांनी.
याच्यामध्ये देवाला आणून अशी विनंती.
नाही नाही आजपर्यंत राजकारण देवाचंच केलेलं आहे वाणी साहेब, आणि आजही देवाचंच राजकारण झालं पाहिजे.
तुमचं तुम्हाला लगेच ते तुमचं तुम्हाला लगेच ठरवा.
आज हे बघा, आजपर्यंत आहे ना डिपार्टमेंट हा विषय होता का गावामध्ये? ज्या टायमाला माझ्यावरती चार गुन्हे सहा गुन्हे दाखल झाले त्या टायमाला नागापूर गाव कुठे होतं? गुन्हे कशातून दाखल झालेले आहेत?
कशाचे दाखल झाले?
गुन्हे दाखल झालेले आहेत. मी फक्त गौण खनिज उत्खननाचं आहे ना फक्त ओपन केलं. एक्स वाय झेड व्यक्ती त्या गुन्ह्यामध्ये आहे.
कोण एक्स वाय झेड?
हा देवदत्त निकम.
संशय.
संशय नाही, माझ्याकडे पुरावे आहेत, सगळे सबळ पुरावे आहेत.
अच्छा, मग तहसीलदार कंप्लेंट करा ना.
त्यांनी त्यांनी नाही नाही तहसीलदारांना कंप्लेंट केलेली आहे. मग आता गाव आहे ना माझ्या विरोधात उभं राहिले ना, मग आता गावानी पण माझ्या बरोबरीने उभं राहावं आणि माझ्यावरती का अन्याय झालेला आहे बाबा त्याचा शोध घ्यावा. हा आणि सगळ्याची चौकशी लावून टाका. आता इथून पंचायत उठली काय सगळे जेवढे आहेत गायराने आहेत ना त्याच्यामध्ये शोध घ्या कुठे किती उत्खनन झालेलं आहे, लगेच त्याचा पंचनामा केला.
मुरुम काढून त्यांनी त्यांच्या शेतीमध्ये टाकला.
ते नाही मला नाही माहिती ते कोणी कुठं टाकलं कोणी.
तुम्ही शोध का नाही घेतला पण मग?
साहेब आम्हाला प्रपंच आहे.
तसं नाही हो, मुरुम काढला तो गेला कुठे?
नाही नाही तुम्ही मला सांगा. अहो मग मी गावचा ग्रामस्थ आहे, ह्या नात्याने मी सांगितलं बाबा काय मग सगळा शोध मी घ्यायचा का?
आपण गेला कुठे तुम्हाला कळेल ना गेला कुठे म्हणून.
कुठं मग त्यांना विचारा ना कुठे गेला.
हे प्रत्येक गोष्टीला नाही का गावामध्ये विरोध, चांगल्या कामाला विरोध.
हो आम्ही ग्रामस्थ आहेत आम्ही.
नाही का,
आणि थांबा थांबा तुम्ही पुढे जावले तो बरं का, तुम्ही तुम्ही ना गुन्हे दाखल करा बरं का.
त्याला सपोर्ट नाही का बाहेरचे लोक लोक हा उड्या मारतो, बाकी काय नाही.
तुम्हाला एक सांगतो बर, ऐका ना ऐका ना वाणी साहेब, मी काय विटंबना केली,
तुम्ही गावाबरोबर राहा सगळे,
गावाच्या विरोधात आहे.
काय विटंबना केली मला सांगा.
तुम्ही सगळे सोबत राहा ना, गाव कुठे न्या.
नाही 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 साहेब, मी काय विटंबना केली
काय काय हे काय
माझं हो द्या वाणी साहेब, मला एक सांगा, मी फक्त गावची विटंबना काय केली मला एक करू द्या.
घेऊ द्या तुमचं म्हणणं एक एक मिनिट.
पुनर्वसन रंगग्रस्त आहे
तुमचं नाव काय मॅडम?
मंदा शंकर भारले.
तुम्ही कोण आहात गावचे?
हे गावचे सरपंच होते मी पाच वर्षे, माझे सरपंच आहे मी आता.
तुम्हाला नेमकं काय सांगायचंय? अच्छा ठीक आहे, काय असेल ते.
तर मी इथं पुनर्वसन रंगग्रस्त असताना सुद्धा ह्या लोकांनी मला सरपंच पद दिलं बिनविरोध, आणि ह्यांनी सुद्धा माझ्यावर अन्याय केला त्यावेळेस सुद्धा उमेश इचकेंनी.
कोणी काय अन्याय केला?
असंच रस्त्याला गाठायचे, इथं तिथं बोलायचा, हा हे सरपंच पद असताना खातात हे करतात, असंच काही पण आरोप केले त्यांनी माझ्यावर. त्यावेळेस पण भांडणं झालेली आणि हो, पोलीस कंप्लेंट पण झालेली त्यावेळेस.
तुम्ही पोलीस कंप्लेंट केली का? त्यांच्यावर कारवाई झाली असेल ना?
हो.
तुम्हाला आता नेमकं काय सांगायचं आहे?
अशा काही गोष्टी घडत नसताना सुद्धा हे प्रत्येक वेळेस आहे ना विरोधात येतात हे.
उदाहरणार्थ उदाहरण काय?
हो,
एखादा प्रसंग आठवण
रस्त्याला गाठून ते म्हणत असणार सरपंच पदा असताना तुम्ही खाता हे करता. मी त्याला बरेच वेळा सांगितलं का आम्ही कुठल्या प्रकारची कुठली गोष्ट मी खात नाही, मी ह्या राजकारणात एवढा विषय देत नाही. तू का मला रस्त्याला अडवतो, का गाठवितो ना, जे आहे ते गावात बोलायचं समोर समोर. हा माझ्या घरी येऊन सुद्धा मला दमदाटी दिलेली त्यांनी.
तुम्हाला सांगायचं का या विषयावर काही, ताईंच्या मुद्द्यावर? हो मिस्टर उमेश,
हो सगळ्यांना बोलू द्या जरा.
मी
हो तुम्हाला काय सांगायचं का तुम्हाला या विषयावर सांगायचं का? मॅडमनी जो आरोप केला एक इकडे या.
मी काय म्हणतोय मॅडम, ऐका ना ऐका ना वाणी साहेब, मी आहे ना मॅ- मॅडम आणि मी आहे ना आता मंदिरात जातो, लगेच मी बेल उचलतो.
ते आमच्या साक्षीने नाही, तो आमचा जॉब नाही.
काय नाही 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 तसं नाही, मी जे चुकीचं काम केलेलं आहे ना, हो द्या ना.
अहो बेलाचा प्रश्न नाही, इथं मंदिराचा प्रश्न नाही, जे घडलंय ते सांगायचं. आणि कुठलीही व्यक्ती जर कुठलं चांगल्या प्रकारे जर काम करीत असेल तर तिला मागं का खेचायचं? हा? एक एक व्यक्ती जर काय काहीतरी काम करते मग तिला मागं का खेचताय हे ते? कशासाठी खेचताय तुम्ही मागं?
आणि सर जर आता मी सुद्धा गावामध्ये विरोधात काम करतो, या अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण मी कधी केलेलं नाही. आणि हे घाणेरडं राजकारण जर ह्या मंडळीकडून होत असेल आणि हे गावाच्या विरोधात जर असं काही गाव पेटवण्याचं काम करीत असतील आणि गावाला बदनाम करण्याचं काम करत असतील तर ह्या व्यक्तींवर कारवाई झाली पाहिजे.
अहो यांनी घरी येऊन सुद्धा मला दमदाटी दिलेली त्यावेळेस.
मग ते कोणत्याही पक्षाचे असतील,
नाही, कारवाई नियमात झाली पाहिजे. पुराव्याची होईल ना.
नियमातच. त्यांचा व्हिडिओमध्ये आवाज येतोय, व्हिडिओमध्ये त्यांचा आवाज येतोय.
त्यांनी
अशा पद्धतीचं काम जर गावात होत असेल, गावात जर ग्रामस्थांना नाश व्हायचं काम करीत असतील, गावाला बदनाम करण्याचं काम करत असतील तर ह्या व्यक्तींना माफ होतं कामा नये.
त्यांचं म्हणणं या प्रकरणाची चौकशी करा. त्यांचं म्हणणं या प्रकरणाची चौकशी करा, आम्ही दोषी. त्यांचं म्हणणं याची चौकशी करा, आम्ही दोषी असेल तर आमच्यावर कारवाई करा.
अवश्य करायलाच पाहिजे.
त्यांना ते मान्य आहे. हा मॅडम, अजून काय सांगायचं?
अजून काय नाही सर, आमचं पण एवढंच म्हणणं आहे का जर प्रत्येक कामात जर अडथळा येत असेल तर यांना आवश्यक करणंच, यांनी यांना उलट अटक केलं पाहिजे का ही व्यक्ती नसावी गावात, अशी घाणेरडी व्यक्ती नसावा. एखाद्या व्यक्ती जर चांगलं काम करीत असेल तर तिचं पाय का मागं वाढायचं यांनी? तुमचं राजकारण आहे ना, तुम्ही घरातच ठेवा ना मग ते.
आणि आपण एखा आपण एखाद्याला बहिष्कृत नाही करू शकत.
हा अहो कुठं गेलं तरी गा नागापूर गावचं जर नाव सांगितलं तर आदर्श गाव म्हणतात, निकमचं नाव सांगितलं तर हे आदर्शच म्हणतात.
नाही, तुमचं गाव चांगलंच आहे ना, देवदत्त निकम यांचं पण काम चांगलं आहे, त्याबद्दल कोणाला शंका असायचं कारण पण नाही ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.